R C B I P एलमध्ये सगळ्यात जास्त ट्रोल झालेली टीम. एखादी टीम हारली की आर सी बी सारखी खेळली, एखादी टीम जिंकत नसली की आर सी बी सारखी खेळली, एखादी टीम अगदी जिंकण्याच्या दारात जाऊन थोडक्यात हारली मग तर फिक्स आर सी बी सारखी खेळली म्हणून ट्रोल होणार. मग या सगळ्यांना उत्तर देत आर सी बीनं दोन हजार पंचवीसमध्ये I P L जिंकली. प्रचंड जल्लोष झाला, आर सी बीनं ट्रॉफीचा कर्स तोडला. पण या अठरा वर्षात आर सी बीनं दोन गोष्टी कमावल्या. पहिली गोष्ट म्हणजे फॅन्स आणि दुसरी गोष्ट म्हणजे मार्केट व्हॅल्यू. सध्या ही आर सी बीची चर्चा आहे ती ब्रँड व्हॅल्यूमुळे आणि आर सी बी टीम विकली जाणार का या बातमीमुळे. बरं, या चर्चेत कुठली साधी नावं पुढे आली आहेत असंही नाही. चर्चेतली नावं आहेत गौतम अदानी, Adar Poonawalla, Parth Jindal. पण या सगळ्या मोठ्या प्लेयर्सना आर सी बी विकत घेण्यामध्ये इंटरेस्ट का आलाय? R C B I P एलमधली सगळ्यात महागडी टीम ठरू शकते का? आणि जर आर सी बीची किंमत एवढी वाढली तर आर सी बीच्या मूळ मालकांना टीम विकायची का आहे? सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी बघू लेटेस्ट बातमी. रॉयल चॅलेंजर्स बँगलोर ही फ्रँचाईज विकत घेण्यासाठी सहा मोठे बिझनेसमन किंवा कंपन्या उत्सुक आहेत. आता ही सहा नावं किरकोळ असती, या सहा नावांची फार चर्चा नसती तर विषय वेगळा. पण या सहा नावांपैकी जी नावं पुढे आली आहेत सगळीच्या सगळी तगडी आहेत. आर सी बी विकत घेण्यासाठी भारतीय आणि अमेरिकन कंपनीजना इंटरेस्ट आहे. क्रिकबजच्या रिपोर्टनुसार या कंपन्यांनी आर सी बीच्या ओनर कंपनीसोबत चर्चा करायलाही सुरुवात केली आहे. आता इंटरेस्टेड कंपन्यांमध्ये नावं कोणाकोणाची येत आहेत तर सीरम इन्स्टिट्यूटच्या Adar Poonawalla यांचं, गौतम अदानी यांच्या अदानी ग्रुपचं, जे एस डब्ल्यू ग्रुपच्या Parth Jindal यांचं, दिल्लीमधल्या एका मोठ्या बिझनेस टायकूनचं. एवढंच नाही तर दोन अमेरिकन प्रायव्हेट कंपनीजसुद्धा आर सी बी विकत घेण्यासाठी इंटरेस्टेड आहेत. थोडक्यात काय तर रेस झालीच तर लय मोठ्या कंपनीज डावात आहेत. अदानींचा I P L team विकत घेण्याचा चान्स चुकलेला आहे. Parth Jindal आधीच एका टीममध्ये सहमालक आहेत, पण आर सी बीसाठी ते दिल्ली कॅपिटल सुद्धा सोडू शकतील असं सांगितलं जात आहे. पूनावाला यांनी तर थेट ट्विट करूनच आपल्याला I P L team विकत घेण्यात, त्यातही आर सी बी विकत घेण्यात किती इंटरेस्ट आहे हे सांगितलं होतं. त्यांचाही याआधी I P L team विकत घेण्याचा चान्स चुकला होता. म्हणजेच काय तर आर सी बी यावेळी बिझनेसमधल्या बड्या प्लेयर्सला विकत हवी आहे. आता सिंपल प्रश्न आहे, आर सी बी विकत का हवी आहे? एका माणसाकडे ऑलरेडी एक टीम आहे, एकाला I P L team घेणं काही जड नाही, पण त्यांना आर सी बीच का हवी आहे? तर कारणं सिंपल आहेत. पहिलं कारण आहे आर सी बीची लोकप्रियता. आर सी बीला भले ट्रॉफी जिंकायला उशीर झाला असेल पण आर सी बी पॉप्युलॅरिटीच्या बाबतीत जराही कमी पडली नाही. आर सी बीचा फॅन बेस कधीच हलला नाही. ट्रॉफी आली नाही तरी आणि टीम खराब खेळली तरीही आर सी बी आणि गर्दी हे समीकरण कायम राहिलं. पण आता या गोष्टीचा फायदा काय होतो तर आर सी बी देशातल्या कुठल्याही शहरात खेळू द्या, ग्राउंड पॅक होतंय. त्यात बाकी कुठं झालं नाही तरी चिन्नास्वामी पॅक होणं तर फिक्स आहे. आता या गर्दीचा टीमच्या मालकांना काय फायदा होतो, तर तिकिटांमधला ठरलेला हिस्सा हा फ्रँचाईजला मिळत असतो. त्यामुळेच जितकी जास्त गर्दी होते तितका जास्त फायदा होतो. ही फॅन्सची संख्या फक्त ग्राउंडवरच्या गर्दीतच नाही तर ब्रँड्स मिळवण्यात सुद्धा महत्त्वाची असते. टीम जितकी जास्त फेमस तितक्या टीममधून येणारा परतावा मोठा. ट्रॉफी जिंकली काय किंवा नाही जिंकली काय, पैसे भेटतात ते इथंच. त्यातही डिफेंडिंग चॅम्पियन्स असल्यानं आरसीबीची लोकप्रियता सध्या शिखरावर आहे. त्यामुळं रिटर्न मिळणारा पैसा मोठा आहे, त्याच्यासाठीचा हाच बेस्ट चान्स आहे. त्यामुळेच सगळ्या कंपन्यांना आरसीबी विकत घेण्यात एवढा इंटरेस्ट आलाय. आरसीबी विकत घेण्यासाठी या मोठ्या कंपन्यांना इंटरेस्ट असण्याचं दुसरं कारण म्हणजे विराट कोहली. आता कोहली ही I P L खेळणार आहे की नाही याबद्दल अजूनही शंका आहेच. त्यातही कोहलीनं आरसीबी सोबतचं ब्रँड कॉन्ट्रॅक्ट साईन न केल्याच्या बातम्या येऊन गेल्यात. पण असं असलं तरी कोहली नुसता खेळला तरी विषय मोठा होतो. कोहली सध्याच्या घडीला क्रिकेटमधला सगळ्यात मोठा स्टार आहे. त्यात तो I P L team बदलणार नाही हे नक्की. त्यामुळे कोहली आपल्या टीममध्ये येत नसला तरी आपण कोहलीची टीम घेऊ शकतो, हा ऑप्शन आहेच. साहजिकच कोहली ज्या टीममधून खेळतो तीच टीम घेतली तर कोहलीचं नाव आपल्या ब्रँडसोबत जोडलं जातं. टीमकडे येणारे ब्रँड्स मोठे असतात आणि अर्थातच पैसा जास्त सुटतो. त्यामुळे हा चान्स सोडायची रिस्क कोणी घेणार नाही हे सुद्धा तितकंच खरं. पण या सगळ्याचा विषय गंभीर कधी होतो तर आरसीबीची किंमत चर्चेत येते तेव्हा. आरसीबी I P एलमधली सगळ्यात महागडी टीम ठरेल अशी चर्चा सुरू होते तेव्हा आरसीबीच्या सध्याच्या फ्रँचाईज ओनर्सनं टीमची किंमत दोन बिलियन यू एस डॉलर्सच्या आसपास असल्याचा दावा केल्याच्या बातम्या आहेत. आता यात खरंच एवढी किंमत असेल का यावरून मतमतांतर आहेत. सध्या आरसीबीची मार्केट व्हॅल्यू दोनशे एकोणसत्तर मिलियन यू एस डॉलर्सच्या आसपास असून ती मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्सपेक्षाही जास्त असल्याच्या बातम्या आल्या होत्या. त्यात आता I P एलच्या एकोणीसशे शहाण्णव मॅचेस होण्याची, I P L March ते जून असे चार महिने सुरू राहणार असल्याची चर्चा आहे. दोन हजार सत्तावीस नंतर ब्रॉडकास्टिंग राईट्सचा सुद्धा नव्याने लिलाव होणार आहे. त्यामुळं सबस्क्रिप्शन रेव्हेन्यूमधून जो शेअर फ्रँचाईजला मिळतो त्याच्यात प्रचंड मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच आरसीबी सारखी फ्रँचाईज विकत घ्यायला इतकी जास्त किंमत मोजावी लागू शकते या चर्चांनी जोर धरलाय. अर्थात हे डील यापेक्षा मोठ्या अमाऊंटला फायनल झालं तर आरसीबी I P एलची सगळ्यात महागडी टीम ठरू शकते. पण एक सिंपल प्रश्न पडतो, आरसीबी फायदा करून देणारी टीम आहे, आरसीबीकडे कोहली आहे, भविष्यात तगडा पैसा येणार आहे, मग आरसीबीच्या सध्याच्या मालकांना टीम विकायची काय आहे? तर सगळ्यात पहिला प्रश्न, आरसीबीचे मालक कोण? बास्का विजय मल्ल्या हे उत्तर असेल तर तुम्ही चुकलात. मल्ल्यांनी दोन हजार सोळामध्ये युनायटेड स्पिरिट्स ही कंपनी विकली आणि त्यांच्या हातून आरसीबी गेली. आता डियाजिओकडे आरसीबीची ओनरशिप आहे. बरं, मालक बदलला पण टीम विकायची का आहे? तर डियाजिओ स्पिरिट्स आणि लिकर फील्डमधली कंपनी, दारू बनवणारी हो, क्रिकेट किंवा स्पोर्ट्स हा काय त्यांचा कोर फोकस पॉईंट नाही. त्यांनी हा नॉन कोर पार्ट विकला तर त्यातून आलेला पैसा हा त्यांना कॅपिटल वाढवण्यात लावता येईल असा प्रॅक्टिकल विचार या कंपनीचा असल्याचं सांगितलं जातंय. सोबतच ऑनलाईन गेमिंगवर बंदी आणल्यानंतर सरकार स्पोर्ट्स टीम स्पॉन्सर करणाऱ्या तंबाखू आणि दारूच्या कंपन्यांनाही बाजूला करेल अशी चर्चा आहे. त्यामुळं भविष्यातलं नुकसान रोखण्यासाठीच आत्ताचं टायमिंग साधून diageo व्यवहार करू शकते. हा आरसीबीचा हायेस्ट सेलिंग पॉईंट ठरू शकतो, कारण एकदा कोहली बाजूला झाला की ब्रँड व्हॅल्यू दणक्यात आपटण्याची शक्यता आहे. पण diageoचे भारतीय प्रतिनिधी टीम विकण्याशी सहमत नाहीत. त्यांनी या बाबतीत युकेला जाऊन कंपनीच्या अधिकाऱ्यांची भेट घेतल्याचंही सांगण्यात येत आहे. पण एवढ्या सगळ्या गोष्टी असल्या तरी आरसीबी इतक्या सहज आणि इतक्या मोठ्या किमतीला विकली जाण्यात अडचणी सुद्धा आहेत. पहिला मुद्दा अर्थातच व्हॅल्युएशनचा आहे आणि दुसरा मुद्दा आहे चिन्नास्वामीवर झालेल्या चेंगराचेंगरीचा. ते एका घटनेमुळे आरसीबीच्या इमेजला मोठा तडा बसलाय. त्याचा परिणाम अर्थातच सगळ्या आर्थिक गणितावर आणि ब्रँड डील्सवर होऊ शकतो. सोबतच आरसीबी या सीझनला चिन्नास्वामीवर खेळेलच का नाही माहीत नाही. शहराच्या मधोमध असलेलं ग्राउंड जर आरसीबीकडे नसेल तर फॅन्स कितपत येतील आणि जे अंदाज लावून आरसीबीची किंमत लावली जाते ती खरंच प्रत्यक्षात येईल का, हा मुद्दाही महत्त्वाचा आहे. तुम्हाला काय वाटतं, आरसीबी विकली जाईल का? आरसीबी खरंच महागडी टीम ठरेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.